नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज माझ्या किचनमध्ये काय स्पेशल होणार आहे तर चला बघूया मग. हे बघा, आता आज आपण बनवणार आहे साबुदाण्याचे वडे. तर आता साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी मी ना आता साबुदाणा असा भिजत घातलेला होता. आता आपण एक वाटी साबुदाणा भिजवला की तो डबल होतो, तर तसा मी एक वाटी भिजवला होता. आता तो बऱ्यापैकी चांगला झालेला आहे आणि व्यवस्थित असा भिजलेला पण आहे बघा. आणि त्याच्यासाठी मी घेतलेले आहे तीन बटाटे. आता तीन बटाटे मी असे चांगले थोडेसे असे बारीक करून घेतलेले आहे, खूप चिकन पण नाही केले, असे थोडे हलके फुलके केलेले आहे, असे हाताने कुचकरून घेतलेले आहे. तर याच्यामध्ये टाकण्यासाठी मी काय काय घेतले तर बघा, तर मी घेतले आहे थोडेसे असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, हिरवी मिरची, लाल मिरची आणि हे तीळ घेतलेली आहे जरा भाजून, आणि चवीप्रमाणे घेतलं आहे मीठ. तर आता हा साबुदाणा आहे ना, तर आपण वडे बनवले आणि तेलात सोडले की कधी कधी ते वडे फुटतात, मग ते तेल अंगावर येतं. तर ते वडे फुटू नये म्हणून मी हा साबुदाणा आहे ना थोडासा मिक्सरमध्ये ना असं बंद चालू करून असं जरा असं खरबरीत बनवून घेणार आहे. तर मग आता बघूया आपण हे वडे कसे होतात ते. चांगलं व्यवस्थित आपण आबडधोबड करून घेऊया आणि खूप असे कुरकुरीत पण होणार आहे आणि छान फुगणार पण आहे. बघा आता कसे, बघा मी असं मिक्सरमध्ये ना असा बारीक करून घेतलेला आहे, असं थोडासा आबडधोबड करायचा. आता हा आहे ना ताटामध्ये काढून घेते, असं चांगला मोकळा करून घ्यायचा व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपण आहे ना हे बटाटे टाकायचे आणि याला आहे ना जास्त मळायचं नाही, फक्त एकजीव करायचा. आणि जे आता आपण वाटलं होतं ना, हिरवी मिरची वगैरे घेतलेलं होतं ना, ते आता हे वाटून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. तर हे सगळं छान असं खूप मळायचं नाही, जस्ट सगळं एकत्र करून एकजीव करायचा त्याचा. आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. आणि आता समजा उपवासाला आपण नसन बनवत नाही, हे असेच कधी आपण नाश्त्याला वगैरे बनवले ना, मग याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकायची. पण आता उपवासाला बनवतोय म्हणून हे फक्त उपवासाचे. आणि ही जरा तीळ घेतलेली आहे आणि ही छान मी अशी खमंग भाजून घेतलेली आहे, तर ही तीळ टाकायची. आणि आता हे ना असं छान मी एकजीव करून असं मळून घेते.
हे आत बघा आता मी असं छान हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे आणि याला असं खूप असं मळायचं नाही. तर आता एकजीव झाल्यानंतर आपण आहे ना आता हाताला थोडंसं तेल तूप जे आहे ते लावायचं आणि छान असे वडे बनवायचे ना. आपण थोडंसं असं हाताला आहे ना तूप लावून घ्यायचं आणि थोडंसं इथे पण लावून घेते, कारण बनवून बनवून इथेच ठेवणार आहे मी. आणि आपल्याला ज्या साईजमध्ये हवं ना त्या साईजमध्ये बनवायचे, पण असे चप्पट बनवायचे छान मस्त. हे बघा असे छान चप्पट बनवायचे. जेवढे मोठी साईज हवी तुम्हाला, छोटी मोठी, ते आपल्या आवडीप्रमाणे आपण साईज करायची. असे चप्पट चप्पट करून घ्यायचे मस्त. ते फुगतात पण छान आणि आता मेन फुटणार नाही ते आणि कुरकुरीत होणार मस्त. आणि आता समजा उपवासाला नसेल आपण बनवत, आपण असेच जर बनवले ना, याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे आणि कोथिंबीर टाकायची, त्याने अजून टेस्ट मग याची अजून येते जरा चांगली. जिरे टाकले की टेस्ट वाढते. आता हे बघा कसे बनवले ना मी. आता हे सगळे मी ह्याच पद्धतीने सगळे बनवून घेते आणि आता एक साईडला तेल पण मी तापत ठेवलेलं आहे, तर मग तळून घेऊया. बघा आता अशा प्रकारे मी सगळं करून घेतलेले आहेत आणि आता आपलं तेल पण छान कडकडीत तापलेलं आहे. आता आपण तळून घेऊया. हे बघा आता आपले साबुदाणे वडे किती छान फुगलेले आहे आणि अजिबात असे फुटले नाही. हे बघा अजिबात फुटले नाहीये आणि मस्त असे कुरकुरीत पण होणार आहे ते. त्याला कलर पण असं छान असे तळून घ्यायचे आपण. हे बघा किती सुंदर फुगलेत, एकदम असे टम पण फुगलेले आहेत. हे बघा आता आपले छान झाले आहे. आता आपण याला असं काढून घेऊया. व्यवस्थित सगळं तेल असं झटकून घ्यायचं आणि हे बघा बघू शकता तुम्ही किती छान हे फुगलेत ना. आणि असे आता ते थोडे थंड झाले का एकदम असे कुरकुरीत पण होणार. आणि हे असे सगळे काढून घेऊया. आता एक एक करून आहे ना हे सगळे मी असे छान तळून घेते.
असे छान पातळ थापायचे, पातळ थापले की ते छान फुगतात. हे बघा आता आपले सगळे वडे करून झालेले आहे आणि आपण आता ही आपली उपवासाची चटणी घेतलेली आहे, एक साईडला दही घेतलेलं आहे. असं आता नऊ दिवस मस्त सगळ्यांनी छान छान करा आणि खा आणि नवरात्रीचे उपवास एन्जॉय करा. हे बघा किती छान झालेले आहे, किती छान फुगलेले आहे. तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली असेल, माझी करण्याची पद्धत आवडली असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे बघा किती सुंदर झालेत, एकदम असे कुरकुरीत झालेले आहे. हे आपण असे छान मस्त दह्यांसोबत खाऊ शकतो, असं ह्या चटणीसोबत सुद्धा एन्जॉय करू शकतो. ही चटणी सुद्धा खायला एवढी टेस्टी झालेली आहे, असं चटणीसोबत एन्जॉय करू शकतो. सगळ्यांनी नवरात्रीचा आनंद घ्या आणि आता आपण भेटूया मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.